तर नमस्कार मित्रांनो, आपण फार दिवसातून यूट्यूबवर लाईव्ह येतोय आणि यूट्यूबवर लाईव्ह येण्याच्या पाठीमागचं कारण की मागच्या 2-3 दिवसापूर्वी मी सोशल मीडियावर एक फक्त पोस्ट साधी केली होती की मी एक सामाजिक उपक्रम घेतो आहे आणि त्या उपक्रमासाठी आपल्या सर्वांनी आर्थिक मदतीची गरज आहे. आर्थिक मदत आपण 10 रुपयापासून आपल्याला पाहिजे एवढ्या प्रमाणात करू शकता. तर हा उपक्रम काय आहे हा जर आपल्याला बघायचा असेल आणि आपल्या प्रेमसिंह कांबळे पाटील यूट्यूब चॅनलला आपण नवीन असाल तर पहिल्यांदा हा प्रेमसिंह कांबळे पाटील यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर खरं तर मित्रांनो, सहकार्यांनो, आपल्याला सांगण्याचा मुद्दा असा आहे की मी आव्हान केलं होतं आणि एका आव्हानावर शेकडो लोकांनी मला मदत केली. मला म्हणजे म्हणण्याऐवजी त्याचं कारण मी तुम्हाला सांगतोय. ही व्हिडिओ बनवण्याचं आणि आपण जो मुद्दा घेतलाय, जो समाजसेवेचा विषय घेऊन आपण जो मुद्दा सोशल मीडियावर पोस्ट केली होती की आपण एक सामाजिक उपक्रम घेणार आहे, त्यासाठी सामाजिक बांधिलकी घेऊन आपण सर्वांनी सहकार्य करावं. तर मुद्दा असा होता की मी मागच्या 2 दिवसापूर्वी बँक ऑफ बडोदा अकलूज या बँक ऑफ बडोदा शाखेच्या बाहेर माझं काम आटपून बाहेर बसलो होतो. त्या ठिकाणी बाहेर बसल्यानंतर एक 40 ते 45 वर्षाची महिला होती आणि तिच्याबरोबर तिचा एक मुलगा होता आणि ते दोघंजण अस्ताव्यस्त अवस्थेत होते आणि त्यांना लाडक्या बहिणीचं 1,500 रुपये आले होते. आणि मी तिथं शेजारी खुर्चीवर बसलो होतो आणि दोघा मायलेकरांचं संभाषण मी अगदी कान्या नजरेनं ऐकत होतो. 1,500 रुपयाचं लाडक्या बहिणीचं पैसे आल्यानंतर मुलगा आईला म्हणत होता की आई, ही 1,500 रुपये आलेत, आपण 1,500 रुपये काढलेले आहेत, ह्यातील 800 रुपये तुला सोनोग्राफी करण्यासाठी जाणार आहे, 100 रुपये ते 150 रुपये वाघोलीला जाण्या येण्यासाठी आपल्या दोघांचा खर्च आहे, म्हणजे 1000 रुपये यातून जाणार आहेत. आणि हे 1000 रुपये गेल्यानंतर जे 500 रुपये राहणार आहेत त्या 500 रुपयामध्ये जर डॉक्टरांनी तुला गोळ्या औषध दिली तर ती गोळ्या औषधं तुला घ्यावी लागतील. मग मला आता माझे 12वीचे तास चालू होणार आहे आणि मग मला पुस्तकं नाहीत, करायचं काय? हा त्याचा भावनिक किस्सा मी ऐकला, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. तो मला सहन झाला नाही. बँकेमधून मी त्वरित बाहेर आलो. माझ्या खिशामध्ये 1200 रुपये होते आणि त्या 1200 रुपयात मध्ये मी 1000 रुपये काढले आणि त्या मुलाच्या हातात दिलं. खरं तर तो मुलगा ते 1000 रुपये घ्यायला नकार देत होता, कारण का गरीब माणसाला स्वाभिमान फार असतो. त्या माणसाला 1000 रुपये घेण्यासाठी, त्या मुलांना 1000 रुपये, त्याच्या आईनं 1000 रुपये घेण्यासाठी टाळाटाळ केली. परंतु त्याला मी माझी पार्श्वभूमी सांगितली. 2019, 2018, 2020 या काळामध्ये मी सुद्धा विद्यार्थी दशेत असताना मीही त्याच प्रसंगातून गेलेलो आहे.
700 रुपये नसताना मी BScला नात्यापुत्याला जाण्या येण्यासाठी माझं 7-7 दिवस कॉलेज बुडलेलं आहे, 8-8 दिवस कॉलेज बुडलेलं आहे, महिना महिना कॉलेज माझं बुडलेलं आहे. त्यावेळेस मी छटणीचं काम केलेलं आहे. डाळिंब छटणीचं असेल, आंबा छटणी असेल, केटरिंग असेल, अगदी जेवण वाढण्यापासून ताटं उचलण्यापर्यंतची आम्ही कामं करून आमचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये जे मी भोगलंय ते इतरांना भोगता कामा नये याची सामाजिक बांधिलकी ठेवून खऱ्या अर्थानं मी त्या विद्यार्थ्याला 1000 रुपयाची मदत केली. 1000 रुपयाची मदत केली याचा हा मला अभिमान नाही आहे, परंतु एक प्रेमसिंह कांबळे पाटील एका माणसाला मदत करू शकतो, परंतु असे माळशिरस तालुक्यात असेल, गावामध्ये असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल आणि महाराष्ट्रामध्ये असेल, असे असंख्य विद्यार्थी आहेत. अशा असंख्य विद्यार्थ्यांपर्यंत प्रेमसिंह कांबळे पाटील पोहोचू शकणार नाही याची जाणीव मला त्या दिवशी वाटली. त्याच्यामुळे मी सोशल मीडियावर पोस्ट केली की आपल्याला आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपल्याला एक बुक बँक नावाचं हे मिशन चालू करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्या सर्वांकडून एक फुल नाही फुलाची पाकळी 10 रुपयापासून ते आपल्याला वाटेल एवढी आपण सर्वजण मदत कराल ही अपेक्षा मी ठेवून ही पोस्ट केली होती. आणि ह्याला प्रतिसाद देत तालुक्यातील, जिल्ह्यातील लोकांनी मला चांगला प्रतिसाद दिला, शेकडो लोकांनी मदत केली. आता याच्यानंतरही मी तुम्हाला सांगतो की आता जी 12वी पास आउट झालेले विद्यार्थी आहेत, 10वी पास आउट झालेले विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांकडे जी पुस्तकं असतील किंवा त्यांच्या पालकांनाही माझी नम्र विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्यांकडे असणारी पुस्तकं असतील, गाईड्स असतील, नोट्स असतील, टार्गेट असतील, अपेक्षित असतील, हे कुणालाही न विकता तुम्ही आमच्याकडे दिले तरी आम्ही तुम्हाला ते योग्य मानधन देऊ आणि ते पुस्तकं आम्ही विकत घेऊ. नसेल तुमची स्वखुशीने द्यायची इच्छा असेल तरीही आम्ही ती तुमच्याकडून घेऊ आणि महाराष्ट्रामधील, आपल्या जिल्ह्यामधील, आपल्या तालुक्यामधील, आपल्या गावामधील, आपल्या पंचक्रोशीमध्ये जे जे उपेक्षित, वंचित, गोरगरिबांची लेकरं आहेत, जी शिक्षणापासून ह्या वह्या पुस्तकांच्या नावानं उपेक्षित आहेत, अशांना आपण ही मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून करणार आहे. प्रेमसिंह कांबळे पाटील आणि हा यूट्यूब चॅनल हा फक्त नाम मात्र आहे. ज्यांना कोणाला आर्थिक मदत करता येणार नाही त्यांनी पुस्तकरूपी मदत करावी. त्यांनी आपल्याला जे जे आपल्याकडे साहित्य अवेलेबल होईल शिक्षणासंदर्भात ते साहित्य देऊन आम्हाला मदत करावी. आपण गरजू लोकांपर्यंत ही मदत पोहोचवण्याचं अगदी प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहोत. असंच नवीन नवीन उपक्रम घेऊन आपण खरं तर उपेक्षित विद्यार्थ्यांची सेवा करणार आहे. विद्यार्थ्यांच्या मनाला खरंच भावेल की असा सामाजिक उपक्रमातून एखादा चांगला विद्यार्थी घडेल, चांगला अधिकारी घडेल, चांगला वकील होईल, चांगला डॉक्टर होईल, चांगला इंजिनियर होईल आणि भविष्यात तो नाव काढेल की ह्या ह्या व्यक्तींमुळं, ह्या ह्या माणसांमुळं आपली आपली शिक्षणाची पूर्ण झालेलं आहे. आणि आपण ही जी बँक तयार करणार आहोत, ही बँकच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील विद्यार्थ्यांना आपल्याला फक्त खाली फोन करून त्या गावचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि पिनकोड आपल्याला सांगायचा. आपण त्याला अगदी होम डिलिव्हरी सहित फ्री ही पुस्तकं, वह्या, म्हणजे जे साहित्य असेल, शैक्षणिक साहित्य, ते पुरवण्याचं प्रामाणिकपणानं काम करणार आहे. आणि हे करण्यासाठी आपल्या सर्वांची, आपल्या सहकार्याची गरज आहे. कुणाला आर्थिक मदत करता येत असेल त्यांनी आर्थिक मदत करा. ज्यांना आर्थिक मदत करता येत नसेल त्यांनी वह्या, पुस्तकं, गाईड्स, म्हणजे जे काही साहित्य असेल, मग 12वीनंतर JEEचा असेल विषय असेल, नेटचा विषय असेल, त्या त्या संदर्भातील ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी आम्हाला पुरवण्याचं काम करा, एवढी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि माहिती तुम्हाला कशी वाटली हे अगदी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हा व्हिडिओ पसरण्यासाठी हा नंबर, आपला व्हिडिओ शेअर करा. आणि माझा हा 97655 35726 हा माझा फोनपे, गुगल पे नंबर आहे. त्याच्यावरती आपण आर्थिक मदत करू शकता. नसेल तरी काही माहिती हवी असेल तरी कॉल करून विचारू शकता. आणि आपल्याला विनंती की ही माहिती पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि आपण भरभरून प्रेम द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.